बसा ताई, बसा.
या निवासी विद्यालयाचे मुख्याध्यापक तळपती सर, माझे स्नेही, माझे सहकारी भगीरथ तोडकरे, दुसरे सहकारी सहयोगी माझे बालासाहेब कपाळ पाटील, फिरोजभाई आणि फारुखभाई आणि आपल्या शिक्षण संस्थेतील सर्व सर्व स्टाफ, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी. खरं तर वाढदिवस म्हटलं की आज अलीकडे डिजिटल बोर्ड, डी जे, पार्ट्या हा एक रतीब घातला जात आहे. सगळीकडेच आपण पाहतो, आता माजलगाव पण अपवाद नाही आहे. पण आमचे परममित्र जे की आज उपस्थित राहू शकले नाही आहेत, माजलगाव नगरपालिकेचे माजी सभापती आणि भावी नगराध्यक्ष तौफिक भैया पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा दोघांनाही, फिरोजभाईंना आणि फारुखभाईंना सांगितलं की आपण एक वेगळं काय करायचं. मग हा हा निर्णय झाला की आपण या शाळेमध्ये अल्पसं खाऊ आणि शालेय साहित्य वाटप करू. खरं तर सामाजिक बांधिलकी जपूनच प्रत्येकानं आपले वाढदिवस साजरे केले पाहिजे. उपेक्षित घटकांकडे आपण पाहिलं पाहिजे. जो समाजातील दुर्लक्षित घटक आहे या घटकांना मुख्य प्रवाहात कसा आणता येईल यावर आपण काम केलं पाहिजे. या निमित्तानं आमचे परममित्र तौफिकभाई पटेल यांना भविष्यकाळासाठी मोठं राजकीय यश मिळो, त्यासाठी त्यांना दीर्घायुष्य मिळो, या सगळ्या चिमुकल्याच्या वतीनं मी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो आणि ही भावना थांबवितो.
यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री तळपत सर यांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचा आभार.
नाही नाही, बोला. अहो बोला हो सर, बोला बोला एक दोन.
बोला बोला,
सर बोलल्यावर काय बोला, काय त्याला, मला वाटतं तुम्ही बोलणार नाही, बोला.
नाही नाही, काय
लिहिता पण ते बोलता पण.
जनार्थ शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं तर मूकबधीर शाळा सुरू झालेली आहे. पूर्वी मला वाटतं तिकडे होती, तर आम्हाला कल्पना नव्हती. तळपती सर आमचे गुरुच आहेत, शाळेचे मुख्याध्यापक. आमचे मित्र तोपिक भैया पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त एक उपक्रम घेण्याचं ठरवलं बाबासाहेबांचं आमचं फारुख भाईचं. मग काय उपक्रम घ्यावा, तर बॅनरबाजी आणि फटाकेला आळा देऊन एक छोटेखानी कार्यक्रम म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला. एक आपला छोटे जे काही लहान बालकं आहेत त्यांना काही खाऊ वाटप वगैरे करूयात असं ठरलं आज. आणि सकाळी गुरुपौर्णिमेच्या कामानिमित्त आम्ही काही येऊ शकलो नाही, त्यामुळे हा दुपारी घेण्यात आला कार्यक्रम. तर तोफिक भैया पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, आम्ही त्यांना उदंड आयुष्य लाभो या शुभेच्छा देतो. आणि माझं माझं.